तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाळ्मिक कराड याच्यावर आज अचानक मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली. तर मागील 14 दिवस तो खंडणी प्रकरणी पोलीस कोठडीत होता, पण आज अचानक मकोका त्याच्यावर लावण्यात आल्याने आता त्याचा ताबा हा SITकडे हा गेलेला आहे. पण अटकेच्या 14-15 दिवसांनंतरूनच वाल्मिकवर मकोका कसा लागला त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाळ्मिक कराड याच्या अडचणीत आता वाढ झालेली. खरं तर या प्रकरणात कराडवर मोक्का लावण्यात यावा अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून ही करण्यात येत होती. तर त्यासाठी देशमुख कुटुंबानं सोमवारी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलनसुद्धा हे केलं होतं. तर आता ही मागणी कोर्टानं अखेर मान्य केली. तर कराडला बीड जिल्ह्यातील न्यायालयात आज हजर करण्यात आलं होतं. तर त्यावेळी त्याच्यावर हा मोक्का लावण्यात आला. तसंच 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये कराडची रवानगी करण्यात आलेली. त्याचा ताबा हा विशेष तपास पथक म्हणजे SITकडे देण्यात आलेला आहे. पण आता कोर्टात नेमकं काय झालं आता आपण हे पाहिलं तर वाळ्मिक कराड या प्रकरणात CID आणि आरोपीच्या वकिलांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद केला. तर यावेळी वाल्मिक कराडशी संबंधित असलेले सुदर्शन घुले यांना पवनचक्की कंपनीचे अधिकारी थोपटे यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. कराडनं पैसे मागितल्यानं थोपटे दहशतीखाली होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग आहे का हे तपासायचे असा युक्तिवाद CIDच्या वकिलांनी कोर्टात केला. तर यावर वाल्मिक कराडला आधी देण्यात आलेली 15 दिवसांची पोलीस कोठडी पुरेशी आहे. वाल्मिक कराड करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, त्यामुळे संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची गरज नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. तर 15 दिवसांच्या पोलीस कोठडीत या गोष्टी का तपासण्यात आल्या नाहीत असा प्रश्नसुद्धा आरोपीच्या वकिलांनी कोर्टात उपस्थित केला. तर मग घुले आणि कराड दोघेही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का करण्यात आली नाही? विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी मागितलेल्या खंडणीचा वाल्मिक कराडशी काही संबंध नाही. यापूर्वी वाल्मिक कराडची 14 गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. वाळ्मिक कराड सरेंडर झालाय, तपासात सुद्धा तो सहकार्य करतोय, त्यामुळे आरोपीला पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी मागणी आरोपींच्या वकिलांनी केली. तर मग न्यायालयानं वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी ही मान्य केली, पण त्याला मोक्का लावण्याचे आदेश दिल्यानं आता त्याचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. पण अशात आता वाळ्मिक कराड हा अटक होऊन 14-15 दिवस उलटल्यानंतरूनच आता त्याच्यावर मोक्का हा का लावण्यात आला? तर यात वाळ्मिक कराड याला खंडणी प्रकरणी न्यायालयीन कोठडी ही मिळू शकते असा SITला अंदाज होता, पण त्याचा ताबा हा जाऊ नये यासाठी SIT या प्रकरणी आधीपासूनच योग्य तयारी ही करत होती. ज्यामुळे SITने संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता वाल्मिक कराडला आरोपी बनवलेले.
तर जवळपास महिनाभराच्या तपासानंतरून सुद्धा वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात आरोपी बनवण्यात आलं नव्हतं. मात्र आज खंडणीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडी झाल्यानंतरून SITने खुनाच्या गुन्ह्यात वाल्मिकला आरोपी बनवलं आणि म्हणूनच मोक्का अंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली. खरं तर गुन्ह्याला मकोका लागतो, त्यामुळे वाळ्मिक कराड याला हत्या प्रकरणात आरोपी बनवण्यात आल्यानंतरूनच त्याच्या मोक्का अंतर्गत कारवाई करता आली. मात्र मकोकाचा गुन्हा दाखल करताना कोणत्या बाबी विचारात घेण्यात आल्यात आता हे लवकरच स्पष्ट होईल. आता मोक्का कधी लागतो? तर अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का हा लावला जातो. तर यात एक विशेष अट आहे, ती म्हणजे यातील आरोपींपैकी एकावर मागील 10 वर्षात 2 गुन्ह्यांमध्ये न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालेलं पाहिजे. विशेष म्हणजे हे बंधनकारक आहे. मोक्कामधील तपास पोलीस आयुक्तालय हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त करतात, तर पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीत पोलीस उपअधीक्षक तपास करतात. तर मोक्का लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षक यांची मंजुरी घ्यावी लागते, त्यानंतरच मोक्काची कारवाई केली जाते. तर आता मोक्का लागल्यास आरोपींना पाहिलं तर सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. पण मोक्का लागत नाही आणि अशावेळी मोक्का लावण्यात आल्याचं न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिल्यास जामीन मिळतो. त्यामुळे अशात आता वाल्मिक कराडवर आणखीन काही कारवाई होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.